श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सोळा जानेवारी नाम नाम घ्यावे हे निसर्ड्यासारखे आहे निसरड्यावर गवत वाढत नाही आणि त्याच्यावर पाय पडला तर पाय घसरतो त्याचप्रमाणे नाम आपल्यावर उपाधी ठरू देत नाही त्याला कोणत्याही उपकरणाची गरज लागत नाही रोगी निरोगी विद्वान अडाणी श्रीमंत गरीब लहान थोर स्त्री पुरुष जात गोत यापैकी कोणतीही गोष्ट असली तरीही अडत नाही नसली तरीही अडत नाही नामाशिवाय दुसऱ्या कोणत्याही साधनाला शक्ती बळ पैसा वगैरे कोणत्या तरी गोष्टीची मदत लागतेच असे हे अत्यंत उपाधिरहित असणारे नाम आपणही अत्यंत उपाधिरहित होऊन घेतले तर त्यात आपल्याला प्रेम येईल आपण उपाधिरहित होणे म्हणजे नाम हे केवळ नामाकरिताच स्वतःच्या कल्याणाकरिताच घेणे जगातल्या दुसऱ्या कशा कशाही करिता न घेणे आपण जर हे काम सकाम बुद्धीने घेतले तर इच्छित ही साध्य होत नाही आणि आपले कल्याणही साधत नाही सकाम नाम घेणे हे किती वाईट आहे हे सांगणे फार कठीण आहे असे पहा की स्त्री ही अत्यंत पवित्र आहे कारण देव संत यासारख्या विभूती सुद्धा तिच्या स्फोटी जन्म घेतात अशा स्त्रियांना पळवून नेऊन अनितीने वागायला भाग पाडून त्यावर पैसा मिळवण्याचा धंदा काही लोक करतात हे किती निंद गोष्ट आहे बरे पण सकाम नाम घेणे ही गोष्ट त्याच्याही कितीतरी पटीने अधिक निंद आहे म्हणून नाम हे घ्यावे त्याचा संबंध आपल्या इच्छापेक्षांशी ठेवू नये नाम घेतल्याने मन आपोआप अंतर्मुख होऊ लागते नामाच्या सह्याने मन अंतर्मुख केल्यावर आनंद सापडतो आणि आपल्या हृदयातच तो आनंद आपल्याला सापडतो आपण तीन गोष्टींकडे कटाक्षाने लक्ष द्यावे पहिली आचरण शुद्ध ठेवावे दुसरी नामाला कधीही सोडू नये आणि तिसरी माझा सांभाळ करणारा कुणीतरी म्हणजे सद्गुरु आहे ही जाणीव ठेवावी प्रत्येक माणसाला कशाची तरी विशेष आवड असते त्या आवडीमध्ये राहावे आणि त्यात जबरीने नाम घ्यावे आत्मज्ञान व्हावे म्हणून त्याच्या मागे लागले तर ते लवकर होत नाही भगवंताकडे लक्ष लागले म्हणजे ते आपोआप होते भगवंताचे नाम घेणे हे ज्ञान होण्याचेच लक्षण आहे उत्तम वस्तू नेहमी थोडीच असते श्रीखंडामध्ये चक्का आणि साखर कितीतरी असते पण केशर किती थोडे घालावे लागते तसेच भगवंताच्या नामाचे आहे रोज थोडे पण अगदी मनापासून आणि मोबदल्याची अपेक्षा न करता नाम घ्यावे ते फार काम करेल भगवंत हा सर्व सत्ताधीश खरा पण एका बाबतीत तो लुळापांगळा होतो आणि सहज अडकतो भुंगा जसा लाकूड पोखरतो पण कमळात अडकतो तीच स्थिती नामाच्या बाबतीत भगवंताची होते पाणी हे जसे शरीराचे जीवन आहे तसेच नाम हे मनाचे जीवन आहे जय जय रघुवीर समर्थ